नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण the New India Assurance Company Limited ही भारत सरकारची गव्हर्नमेंटची कंपनी आहे. मित्रांनो, इन्शुरन्सच्या सेक्टरमध्ये ही कंपनी कार्यरत आहे. तर या कंपनीमध्ये पाचशे जागांची भरती निघालेली आहे असिस्टंट पदांसाठीची. तर ही भरती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. खूप वर्षानंतर ही भरती निघालेली आहे. असिस्टंट जागा आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. जर एखाद्याला इन्शुरन्स क्षेत्रामध्ये ही एंट्री लेवलचा जॉब आहे बेसिकली या कंपनीमध्ये, नक्कीच आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर याबद्दलची शॉर्ट नोटिफिकेशन आपल्याजवळ आलेली आहे, तर ती एकदा पाहून घेऊया. तर मित्रांनो, the new in India Assurance company जी आहे हिचं मुख्यालय आपल्या मुंबई या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी पाचशे जागा आहेत. तर कोण कोण अप्लाय करू शकतो या ठिकाणी मित्रांनो? कोणत्याही क्षेत्रातील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतो. तर मोड ऑफ ॲप्लिकेशन कसं आहे, तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. ॲप्लिकेशन I think चालू होत आहेत मित्रांनो सतरा डिसेंबरपासून आणि अर्ज करण्याची तुमची लास्ट डेट या ठिकाणी असणार आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. तुमच्याकडं पंधरा दिवस देखील नाही आहेत व्यवस्थित की तुम्ही अप्लाय करू शकता, त्यामुळे तुम्ही अवेअर राहायचं आणि लवकरात लवकर फॉर्म भरायचं या ठिकाणी. Okay, P S U company असणार आहे, जनरल इन्शुरन्समध्ये कार्यरत करते. एज लिमिट जर आपण पाहिलं तर एजच्या फॅक्टरमध्ये एकवीस ते तीस वर्षाचं एज लिमिट तुमच्याजवळ असणार आहे. बेसिकली एस सी एस टीवाल्यांना पाच वर्षाची सूट या ठिकाणी मिळेलच, ओबीसीवाल्यांना देखील तीन वर्षाची सूट मिळेल, परंतु ई डब्ल्यू एस आणि ओपनवाल्यांसाठी मॅक्झिमम एज लिमिट हे तीस वर्ष असणार आहे, लक्षात ठेवायचे. एज्युकेशन क्वालिफिकेशनबद्दल आपण आधी डिस्कस केलं की कोणत्याही क्षेत्रातील पदवीधर उमेदवार अप्लाय करू शकतात. आणि अजून एक त्यासाठी पॉईंट महत्त्वाचा आहे की तुम्हाला जर तुम्ही महाराष्ट्रासाठी अप्लाय करत असाल तर महाराष्ट्राची रिजनल लँग्वेज म्हणजेच मराठी तुम्हाला येणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कोकणी असेल तरी देखील चालून जाईल, पण तुम्हाला रिजनल लँग्वेज येणं आवश्यक आहे मित्रांनो, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. ग्रॉस पे हा एक महत्त्वाचा पॉईंट आपण पाहूया. ग्रॉस पेमध्ये बेसिकली मित्रांनो अप्रॉक्सिमेटली तुम्हाला सॅलरी मिळणार आहे चाळीस हजार पर मंथ, चाळीस हजार पर मंथ सॅलरी, जास्त सॅलरी मित्रांनो, खूप जास्त सॅलरी. मेट्रो सिटीमध्ये असाल तर तुम्हाला अलाउन्सेस वगैरे जास्त मिळतील. तुम्हाला या ठिकाणी अप्लाय कसं करायचं आहे, W W W dot new India dot C O dot in ह्या वेबसाईटवरती तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशन ज्यावेळेस येईल त्यावेळेस या ठिकाणी अप्लायची लिंक असेल, तर लिंकवरती जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याबद्दलचा नेक्स्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईलच, तोपर्यंत स्टे ट्यून, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.